माझा डावा डोळा का फडफडते? नक्कीच काहीतरी अपशकुन होणार आहे. काय होणार आहे काय माहिती.
स्वाती, अगं ते बघ. काय माझं ते सगळ्यात आवडतं टी शर्ट होतं आणि ते तू जाळलंस. कुठं लक्ष कुठे तुझा?
तरीच तरीच मला वाटलं की सकाळपासून माझा डावा डोळा फडकत होता, नक्कीच काहीतरी अपशकुन होणार.
अगं टी शर्ट जळलं ते तुझ्या डोळ्या फडकण्यात नाही, तुझ्या अंधश्रद्धेच्या भूतामुळं.
हे ना कधी माझं ऐकणार नाही.
मम्मी कुठे चाललीस?
अगं पार्थू, तुला किती वेळा सांगितलंय कोणी कुठे जात असेल ना तसं विचारू नये, अपशकुन होतं.
अगं आता बाहेर जात होतीस ना, मग फिरलीस कशाला?
अहो आता अपशकुन झाला, आता माझं कुठलंच काम चांगलं होणार नाही.
पार्थवी दीदी, काकी, पार्थवी दीदी आहे का?
हा जय, ही बघ दीदी इथेच बसलेली आहे.
पार्थवी दीदी, माझे बरोबर खेळायला येतस काय?
नाही जय, मला आता खूप अभ्यास आहे.
चालेल. दीदी, हे घे तुला खाऊ.
बघितलंस, त्याच्याकडला छोटासा खाऊ त्याने तुझ्याबरोबर शेअर केला आणि तू काय केलंस, त्याला बघून तुझ्याकडला खाऊ लपवलास.
Sorry mummy. जय थांब ना.
काय दीदी?
हा बघ तुझ्यासाठी खाऊ.
नको दीदी, तू खा.
नाही जय, हा खाऊ तुझ्यासाठी आहे.
बघितलं बाळांनो, आपल्याकडला खाऊ शेअर करून खाण्यामध्येच खरा आनंद आहे.
अरे बॉल तर वरती आहे, आता मी एक जुगाड करतो. अण्णा, माझा बॉल काढून देताय?
नाही रे नाही, माझं काम चालू आहे.
आता पप्पांना सांगतो. पप्पा पप्पा माझा बॉल काढून देता?
नाही रे जय, माझं काम चालू आहे, तू मम्मीला सांग जा.
मम्मी.
काय रे?
मम्मीचं तर काम चालू आहे.
जय, हा घे तुझा बॉल.
मम्मी, तुला कसं माहिती मला बॉल पाहिजे?
अरे तुझ्या मनातलं मला सर्व कळतं, कारण मी तुझी आई आहे ना.
बघ मम्मीला स्वाती बोल, स्वाती बोल.
ए स्वाती.
काय तू मला नावाने म्हणतोस? अहो तुम्ही त्याला काही काय शिकवताय, एक दिवशी ना तुमचीच फजिती करेल तेव्हा तुम्हाला समजेल.
पप्पा, माझी ड्रॉइंग काढून देता?
बाळा, ड्रॉइंग ना, एक काम कर ना, तू पार्थवीला सांगते बघ, पार्थवी आहे तिथे. हां.
ए पार्थवी.
काय रे, मला नावाने हाक मारतोस? थांब, मी मम्मीलाच सांगते. मम्मी!
अण्णा, पण तुम्ही गेले होते काय तिकडे?
ए संजय.
का रे, हा नावाने हाक मारतोय?
बरोबर आहे, ह्यांनीच त्याला नावाने बोलायला शिकवलंय, मग तो बोलणारच.
म्हणूनच लहान मुलांना लावताना चांगल्या सवयी लावायच्या, म्हणजे असं चार माणसात आपली फजिती होत नाही.
अण्णा, बरोबर बोलताय तुम्ही, माझंच चुकलं.